नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गोकुळाष्टमी आणि स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मी आज पाळणा गाऊन दाखवते श्रीकृष्णाचा. सोळा कडव्यांचा आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कसा वाटला ते नक्की सांगा. सुरुवात करते. आणि हां, माझा डोळ्यांचा नंबर खूप जास्त असल्याकारणाने मी डोळ्यावरचा चष्मा काढू शकत नाही. माझ्या डोळ्यांना खूप त्रास होतो, कारण की मी स्टिचिंग काम करत असल्यामुळे मला खूप सुरुवातीपासून मॅक्सिमम आठ ते नऊ वर्ष झालं आहे डोळ्यांचा चष्मा आहेच डोळ्यावर, मी काढूच शकत नाही ते. हा माझा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी चष्मा कधी काढत नाही. चला मी पाळण्याला सुरुवात करते. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तीळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जो बाळा रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जो बाळा रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची ती पाहतात वाट, श्रीकृष्णाची ती पाहतात वाट, जो बाळा रे जो. श्रीकृष्णाची ती पाहतात वाट जो बाळा रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्ह्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंध, वसुदेवाचा सोडवावा बंध जो बाळा रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंध जो बाळा रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी मिळून येती, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा रे जो. उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. य मथुरा नगरीत देवकीचे हाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशीम डोरी, त्याला लाविली रेशीम डोरी जो बाळा रे जो. त्याला लाविली रेशीम डोरी जो बाळा रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खेळी, गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा रे जो. गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नोबत, श्रीकृष्ण भरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, यशोदा मातेला आनंद आज जो बाळा रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, सोळाव्या दिवशी सोळावा केला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा रे जो. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.